नगर शहराच्या विकासात तीन उड्डाणपुलाची भर. पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील व माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांचे मोठे सहकार्य. अहमदनगर शहर हे विकास कामातून झपाट्याने बदलत असून मोठ्या मोठ्या उपनगरांची निर्मिती होत आहे. या ठिकाणी नागरी वसाहती वाढत आहे, त्यामुळे वाहतुकीचा मोठा प्रश्न निर्माण होत आहे. यातून वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होत आहे. DSP चौकातून छत्रपती संभाजीनगर महामार्गामुळे अवजड वाहतूक मोठ्या प्रमाणात होत आहे. यातून अपघाताचे प्रमाण देखील वाढत आहेत. यात काहींचा दुर्दैवी मृत्यू देखील झालाय. यासाठी कायमस्वरूपीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी पाठपुरावा केलाय. यामुळे सनफार्मा चौक व सह्याद्री चौक या मनमाड महामार्गावर MIDC असल्यामुळे मोठ्या प्रमाणात कामगार वर्ग प्रवास करत आहे व शहर विकासाचे व्हिजन ठेवून तिन्ही उड्डाणपुलाच्या कामासाठी पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील व माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे आभार मानतो. विकास कामांमध्ये कधीही पक्षीय राजकारण न आणता शहर विकासाला चालना दिली. नगर शहरातील नागरिकांना वारंवार येणाऱ्या ट्रॅफिकची समस्या, अपघात अधिक गोष्टी पाहता या उड्डाणपुलाची आवश्यकता होती, ती आता पूर्ण होणार असून नगर शहराच्या विकासात तीन उड्डाणपुलाची भर पडणार आहे. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केले. नगर शहरातील DSP चौक, सह्याद्री चौक व सनफार्मा चौक येथील उड्डाणपुलाचे भूमिपूजन पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी आमदार संग्राम जगताप, माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर, निखिल वारे, समद खान, बाळासाहेब पवार, काका शेळके, जनक अहुजा, हरजित वधवा, भाजपचे नितीन शेलार आदीसह नागरिक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या अहमदनगर शहरामध्ये आज प्रमुख चौकांपैकी एक महत्त्वाचा चौक असणारा DSP चौक, तिथे आज एक छोट्या प्रमाणात एक फ्लायओव्हरचं मंजुरी आज आपल्या नगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण vikhe पाटील साहेब यांच्या हस्ते आज याचं भूमिपूजनचं उद्घाटन झालं. तसेच आपल्या शहराचे लाडके आमदार संग्रामभाई जगताप असतील, तसेच आपले मार्गदर्शक कर्डिले साहेब असतील व तसेच आपल्या प्रभागातील नगरसेवक व सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण इथे एक भूमिपूजनचा सोहळा पार पडण्यात आला. हा जो काय फ्लायओव्हर होत आहे हा आपल्या पाण्याच्या टाकीपासून ते इथं टॉप ऑफ पेट्रोल पंपपर्यंत, जी काय आपली शहराची सावडी उपनगरातून शहरात जाणारी जी वाहतूक आहे किंवा पुण्याला जाणारी वाहतूक ही डायरेक्ट जाईल, सिग्नलचा अडथळा होणार नाही. तर आज मी आमच्या प्रभागाच्या वतीने, शहराच्या वतीने नामदार vikhe पाटील साहेबांचं व आमदार sangramjagtap यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो.
Bureau report, news today 24, Ahmednagar.